नमस्कार, आजच्या बातमीपत्रामध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. बघूयात आजच्या ठळक घडामोडी.
पुण्यातील भाग्यश्री गोडबोले यांनी शब्द आणि सूरबद्ध केलेल्या गजवदना शिवसुता या गणेश वंदनेचे प्रसारण पंडित संजीव अभ्यंकर यांच्या हस्ते कोथरूड येथील कॉस्मिक बीट्स येथे करण्यात आले. भाग्यश्री या शास्त्रीय गायिका, गीतकार, संगीतकार आणि कलाकार असून त्यांनी 200हून अधिक बंदिशी बनवल्या आहेत. त्यांनी चितारलेल्या राधाकृष्ण लघुचित्रांवरील स्वरचित बंदिशींचा "मधुर सुरातून चित्र बोलते" हा अनोखा कार्यक्रम त्या सादर करतात. या कार्यक्रमास तबलावादक अमित जोशी, पखवाजवादक मनोज भांडवलकर, कथ्थक नृत्यांगना मंजिरी कारुळकर, पुना गेस्ट हाऊसचे दादा सरपोतदार, उद्योजक किशोर गोडबोले, डॉक्टर संगीता गोडबोले आदी मान्यवर उपस्थित होते.
नमस्कार, मी संजीव अभ्यंकर. आज भाग्यश्री गोडबोलेंच्या गजवदना शिवसुता या गाण्याचं अनावरण माझ्या हस्ते झालं आणि भाग्यश्री गोडबोले अतिशय उत्कृष्ट अशा चित्रकार आहेत, उत्कृष्ट रचनाकार आहेत, संगीतकार आहेत. त्यांनी बनवलेल्या बंदिशींचं एक अल्बम आहे आमचा, अनुभूती. त्याच्यामध्ये मी त्यांच्या बंदिशी सादर केल्या. अतिशय सुरेख मेवाती घराण्याच्या माझ्या आईच्या अतिशय डॉक्टर शोभा अभ्यंकर माझी आई, त्यांच्या या सिनियर लाडक्या शिष्या, त्या नात्याने मी आज इथे आलो आहे अनावरण करण्यासाठी. आणि अतिशय सुरेख सिम्पल पण प्रभावी शब्द आपण म्हणतो तसे या गाण्याचे आहेत. तशीच अतिशय सिम्पल वाटणारी पण प्रभावी अशी चाल आहे. मालकंस, चंद्रकंस, जोगकंस, मधुकंस अशा विविध रागांमध्ये खेळणारी आणि अमित जोशींनी अतिशय सुरेख संयोजन आणि रिदम अरेंजमेंट केलेली आहे या गाण्याची. हे गाणं तुम्हाला सगळ्यांना खूप आवडेल निश्चितच, याची मला खात्री आहे. मनापासून शुभेच्छा या गाण्याला.
धन्यवाद. नमस्कार, मी अमित जोशी, कॉस्मिक बीट स्टुडिओज याचा संचालक आणि मी ह्या गाण्याचं संयोजन, संगीत संयोजन केलं आहे. सर्वप्रथम म्हणजे मी एक तबलावादक आहे, त्यामुळे त्याचा सगळा रिदमचा जो खेळ आहे, रिदमचा जो स्विंग आहे, तर त्याला मी एक वेगळ्या पद्धतीने मांडण्याचा प्रयत्न केला आहे. आणि दुसरं म्हणजे ह्या गाण्यामध्ये सगळ्यात स्पेशल जर काय असेल तर ते इंडियन क्लासिकल आणि वेस्टर्न क्लासिकल सिम्फनी ह्याचं मिश्रण, सिनर्जी ह्याच्यात मी दाखवायचा प्रयत्न केला आहे. कारण जो राग आहे तो चंद्रकंस आहे आणि तो चंद्रकंस बेस्ड त्याच्यामध्ये खूप वेगवेगळ्या छटा, वेगवेगळ्या रागांमधनं जातो तो. तर त्यामुळे तसं मला त्या रागांमधनं पण विविधता दाखवायचा एक चान्स मिळाला आणि तालामध्ये पण वैविध्य दाखवायचा चान्स मिळाला, कारण दादऱ्यामधला जो स्विंग आहे तर तो स्विंग मी वेगवेगळ्या तालांमध्ये दाखवायचा प्रयत्न केला.
नमस्कार, मी भाग्यश्री गोडबोले. आज माझ्या यूट्यूब चॅनल आर्टिस्ट भाग्यश्री गोडबोले या चॅनलवरती माझं गजवदना शिवसुता ही गणेश वंदना मी रिलीज केलेली आहे. हे गाणं बेला शेंडे या प्रख्यात पार्श्वगायिका गायलेल्या आहेत आणि त्यांच्यावरती चित्रितही झालेली आहे. आणि या गाण्याचं संगीत संयोजन केलेलं आहे अमित जोशी यांनी. याच्यामध्ये वेस्टर्न क्लासिकल, इंडियन क्लासिकल असं एकत्र सगळं म्युझिक करून आम्ही एक सिनर्जी प्रकार क्रिएट केलेला आहे, जो खूप एक्साइटमेंट आहे त्याच्यामध्ये. आणि गाण्यामध्ये गणपतीची विविध नावं मी वापरलेली आहेत. तर अशी एक ही गणेश वंदना मी तुमच्यापुढे सादर केलेली आहे. माझ्या यूट्यूब चॅनलला आर्टिस्ट भाग्यश्री गोडबोले, जरूर या चॅनलला भेट द्या आणि व्हॉट्सॲप, फेसबुक, इंस्टाग्राम ह्या सगळ्यावरती ही लिंक तुम्हाला अवेलेबल होईल, तर जरूर भेट द्या. तुमचे कमेंट्स सांगा, शेअर करा गाणं आणि एन्जॉय करा हा गणेशोत्सव. Thank you so much.
असं गाणं करायची प्रेरणा कुठून मिळाली तुम्हाला? का वाटलं की गाणं तयार करायला पाहिजे?
मी एक तर क्लासिकल शिकलेले आहे. शोभाताई अभ्यंकर ह्या माझ्या गुरु, त्यांच्याकडून मला खूप छान क्लासिकलचं ट्रेनिंग मिळालेलं आहे. तसंच डॉक्टर संजीव शेंडे यांच्याकडे मी ठुमरी दादरा हे उपशास्त्रीय प्रकार शिकलेले आहे. आणि मूळतःच मला बंदिशी बनवायचा खूप छंद आहे, काव्याची आवड आहे, त्यामुळे कुठेतरी हे सगळं रेसिप्रोकेट होत माझी ही अशा रचना माझ्याकडून होत आहेत. त्याच्यावरती माझं दुसरं आस्पेक्ट म्हणजे मी एक पेंटर पण आहे, त्यामुळे मला या सगळ्या रचनांवर मी पेंटिंग्स पण करते. अशा दोन्ही म्हणजे कलांना एकत्र घेऊन कसं जाता येईल हे मला स्वतःला एन्जॉय मी करत असते आणि तेच दुसरेही एन्जॉय करतील अशा भावनेने मी हे सगळं तुमच्यापुढे सादर करते. बेला, ही मी गणेश वंदना आपण आत्ता जे रेकॉर्ड केलं ना, ते मी तुला नजरेसमोर ठेवून मी बांधली ती.
हो. <chuckles>
मला ते तुझ्या आवाजात खूप मी इमॅजिन करत होते की ते खूप छान होईल असं.
हां.
आणि ह्याच्यासाठी मला कंसचे प्रकार वापरावेसे वाटले.
वाह!
मग मी चंद्रकंस मध्ये मेन ते बांधलेलं आहे.
हो. हो, हो, हो.
तुला गाताना सगळं तुला फील आहेच त्याचा.
अगदी, अगदी. हो, हो, हो.
तो शुद्ध निषाद इतका ब्राईट त्याचा आणि असा प्रभावी येत आहे.
हो. अप्रतिम आणि त्याचा जो एक रेझोनन्स येतो ना निषादाचा, तो म्हणजे असा भारावून टाकणारा असतो नेहमीच आणि या कंपोझिशनमध्ये इतका सुंदर प्रकारे तू त्याच्यात गुंफलायस, की ते गातानाही मजा येते.
हां हां, येस, हां. <laughs>
तो स्वर काही-काही स्वर दाखवण्याची जी मजा असते ना, ती या गाण्यात मला अनेक ठिकाणी ती अशी सौंदर्य स्थळं दिसली.
हो हो हो, येस,
एकतर हे गाणं गाताना मला खूप आनंद झाला.
हां,
कारण तू बाबांकडे इतकी वर्ष शिकलेली आहेस आणि तो एक आपला घरोबा फार वेगळा आहे.
हो. नाही, आणि सरांकडून आम्हाला जे काय ज्ञान मिळालेलं आहे ना, ते त्याच्यावरतीच हे सगळं मी म्हणजे इमॅजिन करून बांधू शकलेलं आहे सगळं. म्हणजे बेस त्यांनी खूप छान करून घेतलेलं आमच्याकडून.
अगदी. अप्रतिम लिहिलंयस तू आणि मुळात.
Thank you so much.
त्यामुळे तूच लिहिलं असल्यामुळे आणि तूच कंपोज केलं असल्यामुळे त्याचा एक फार सुंदर मिलाफ झालाय. कारण तुला माहीत होतं की रचना कशी करायची आहे.
Thank you. हो. आणि चंद्रकंसप्रमाणे मालकंस आलाय मध्येच, मधुकंस येतो, जोगकंस येतो आणि एक जस्ट एक ना गेस्ट अपिअरन्स म्हणून मधूनच भटियार डोकावून झालाय.
हो. हो, हो, हो. अगदी, अगदी.
तो एकदम असा एकदम खूप वेगळेपण आहे त्याच्यामध्ये.
अगदी. हो, हो, हो. आणि या सगळ्या रागांचं मिश्रण घेऊन जे काही आपण जे मॅजिक तयार झालंय तुझ्या रचनेमध्ये, ते लोकांना निश्चित आवडेल याची मला खात्री आहे.
हो, हो.
कारण अमितनी त्याचं प्रोग्रॅमिंग पण खूप छान केलेलं आहे.
हो, खूप छान केलंय.
लाईव्ह आपण जे काही इन्स्ट्रुमेंट्स त्याच्यात वापरलेली आहेत त्याचं पण एक ग्रँजर वेगळं आलेलं आहे.
आणि नक्की आवडेल आणि तुझ्या आवाजात ते खूप जणांपर्यंत पोहोचणार ते.
I am sure की हे गाणं नक्की लोकांना आवडेल आणि नक्की, नक्की. आणि गणपतीचा आशीर्वाद, बाप्पाचा आशीर्वाद आहे या गाण्यावरती, हे आपल्याला रेकॉर्डिंगच्या वेळेलाच लक्षात येतंय खरं तर.
येस. हो, हो. गणेशोत्सवात आपण हे रिलीज करणार आहोत.
हो, हो. आम्ही आतुरतेने वाट बघतो की कधी कधी हे तुमच्यापर्यंत पोहोचेल.
<chuckles>